akola जिल्ह्याच्या अकोट शहरात काही दिवसांपूर्वी 2 देशी कट्टे जप्त करण्यात आले होते. या प्रकरणातील तपासात स्थानिक गुन्हे शाखा आणि अकोट पोलिसांनी amaravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथून 3 इसमांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून एक देशी कट्टा, 2 मॅगझिन आणि 5 जिवंत काडतुसं जप्त केली. अकोट शहरात 16 जानेवारी रोजी 2 तरुणांकडून 2 देशी कट्टे आणि 9 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली होती. या प्रकरणात गुन्हा दाखल करून आरोपी अजय देठे आणि प्रफुल्ल चव्हाण यांना अटक करण्यात आली होती. तर चौकशी दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार अकोट तालुक्यातील नेवरी येथील मूळ रहिवासी आणि सध्या पुणे येथे राहत असलेल्या शुभम लोणकर याला देखील पोलिसांनी अटक केली. शुभम लोणकरचा आंतरराष्ट्रीय टोळीसोबत संबंध असल्याबाबत पोलीस यंत्रणा सखोल तपास करत आहे. त्यामुळे या प्रकरणाचा गंभीरतेनं तपास होत असतानाच amaravati जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथून या गुन्ह्यात 3 इसमांना ताब्यात घेण्यात आलं. त्यांच्याकडून एक देशी कट्टा, 2 मॅगझिन आणि 5 जिवंत काडतुसं जप्त करण्यात आली.